गाडी मालक गाड्या उभ्या करा. सुटला पंधरा सुटला या मैदानातला आणि पंधरा मध्ये चार गाड्या पळतायत आणि पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. या मागे या, एक नंबर तासवले, थोडं मागे या. अतिशय सुंदर.
लय चांगली गाडी आली होती, पण वायसा थोडक्यात हे झालं. बैल आवरलं नाही कोणाला.
आप्पा आहे हो. हा निकाली पंच.
सोडून देतो ड्रायव्हर, कसं काय काय कळ ना.
आणि ड्रायव्हर पुढे उड्या टाकू नका, बैल धरायचा प्रयत्न करा, ओढून धरायचा प्रयत्न करा, उड्या टाकू नका.
गाडी तर कुठं हल्ली का?
हा निकाल वळवा, सोळा वळवा. गाडा क्रमांक पंधराचा निकाल. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी कुमारी सायली पाटील करोळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. करोळेकर आपल्या बैलाचं वासराचं नाव सांगून जा.